सांगलीच्या ढगेवाडीमध्ये पालकांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. आष्टा शिराळा राज्य महामार्ग रस्त्याचं काम सुरू आहे आणि यामुळे ह्या मार्गावरती शिराळा आणि इस्लामपूर ST बस डेपोनं STची सेवा बंद केली आहे. त्यामुळे ह्या परिसरातील ढगेवाडी, ऐतवडे बुद्रुकमधल्या शालेय विद्यार्थी शिराळा इस्लामपूरमध्ये शाळेसाठी जातात. या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी ST सेवा बंद आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या शालेय शिक्षणाचं नुकसान होत आहे. शाळा सुरू होऊन बरेच दिवस झालेत, पण ST महामंडळानं बस सुरू न केल्यामुळे या विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांनी आज ढगेवाडी तालुका वाळवामधल्या फाट्यावरती रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी कुरपळ पोलीस स्टेशनचा चौक बंदोबस्त सुद्धा होता. आमची अडचण दूर करावी, प्रश्न सुटला नाही तर डेपोमध्ये जाऊन ठिय्या आंदोलन करू असा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
कॉन्ट्रॅक्टर काम चालू पहिल्यांदा केलं, आम्हाला शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही. रस्त्याची झाडं असणारी शेजारची सगळी झाडं तोडली, पूर्व कुठलीही कल्पना नाही आणि रस्त्याचं काम चालू केलं. ह्या दुरावस्था शेतकऱ्याची झाल्या, त्या शेतकऱ्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण? शासन कॉन्ट्रॅक्टर कुठलाही विचार करून झाला आहे आमचा. आता ST बंद बरेच दिवस झाला आहे. शाळा मुलं शाळेत जायची यायची कसे? शिराळा वा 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 इस्लामपूरला जातात, त्या मुलं यायची जायची कशी? कुठलाही विचार न करता तिने आम्हाला ST बंद केली, तर ती गोष्टी त्वरित त्वरित चालू करावी ही विनंती.
आज या ठिकाणी ढगेवाडी गावाजवळ ढगेवाडी गावातील आणि आयतोडे बुद्रुक गावातील पंचकृषीतील लोकांनी रस्ता रोको केलेला. तो रस्ता रोको मेन ह्याच्यासाठी केला की गेली 10 ते 15 दिवस झालं शिराळ्यावरून येणारी ST या ठिकाणी आज थांबलेल्या ST येत नाही, कारण ST डेपोतनं कारण सांगितलं जातं आहे की रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी काम चालू असल्यामुळे ST येऊ शकत नाही. पण गेली 10 दिवस झाले इथले ढगेवाडी असेल, आयतोडे बुद्रुक पंचकृषीतील मुलं शाळेला गेलेली नाहीत किंवा शाळेला जा येण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास होत आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की एक मोठं आंदोलन इथं उभा करायचं ना. आज आम्ही इथं गेली एक तास झालं रस्ता रोको केला आहे आणि आता इथं त्या ठिकाणी ST महामंडळाचे प्रतिनिधी आणि ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे रस्ते विभागाचे कंत्राटदार या ठिकाणी अधिकारी प्रशासकीय आलेले आहेत. आम्ही त्यांच्याशी इथं या ठिकाणी या विषयावर बोलणी करणार आहे. पण आम्हाला जर इथं व्यवस्थित न्याय मिळाला नाही आणि हा रस्ता उद्यापासून जर STसाठी खुला झाला नाही आणि ST जर आली नाही तर आम्ही ST डेपोमध्ये जाऊन तिथं आंदोलन करणार. ST डेपोला जिथं अडचण आहे तिथं कंत्राटदारांनी किंवा या ज्यांनी या रस्त्याचं काम घेतलंय किंवा प्रशासनानं इथल्या त्या STचं जिथं जिथं त्यांचं म्हणणं अडचण आहे त्या अडचण त्यांनी 1-2 दिवसात त्या ठिकाणी पूर्ण करावी आणि त्यातनं जर मार्ग नाही निघाला तर STवाले सुद्धा मुद्दाम कारण सांगत आहेत, कारण सगळ्या बाकीच्या गाड्या ये जा करत आहेत आणि STलाच काय अडचण आहे, म्हणून आम्ही डेपोमध्ये जाऊन त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू. आमचा जर हा प्रश्न इथं मार्गी नाही निघाला तर. धन्यवाद.
शासनानं शिराळा ते आष्टा रस्ता मंजूर केला, ठेकेदाराने ठेका मंजूर करून घेतला, परंतु शासन अधिनियमाप्रमाणे.
महसूल अधिनियम आहे, त्या नियमानुसरून ज्यांची जमीन जाते, एक गुंठा गेली तरी त्या एक गुंठा जमिनीचा त्यांना भरपाईही मिळालीच पाहिजे. त्याचप्रमाणे जी काही झाडं तोडली जातात शेतकऱ्यांची, त्या झाडाचा जो मोबदला आहे, फळझाड असेल तर त्याचा वेगळा दर आहे, साधं झाड असेल तर त्याचा वेगळा दर आहे. पण याची कोणतीही नोटीस शेतकऱ्यांना न देता, कदाचित शासनाची त्यांना खूप मोठा सपोर्ट असेल, त्याच्या जोरावर त्यांनी महसूल अधिनियम पायाखाली तुडवले गेलेले आहेत. ही अतिशय खेदजनक बाब आहे. ज्याप्रमाणे घटना पायाखाली तुडवली जाईल असं म्हणतात, त्या पद्धतीनं यांनी महसूल अधिनियम हे पायाखाली तुडवले जात आहेत आणि शेतकऱ्यांचं गळपेची केली जाते. ही अतिशय धिक्कारात्मक बाब आहे. म्हणून शासनानं तात्काळ ज्यांच्या जमिनीचा गुंठा गेला असेल, ज्यांचं एखादं झाड गेलं असेल, तर त्याचं तात्काळ त्यांना नोटीस देऊन त्यांना त्याची भरपाई देण्याबाबत.
नमस्कार, माझे नाव अक्षदा निवास माने. मी राहणार कारव्यात. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी महामंडळाला ही विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर एसट्या पाठवाव्या आणि जर त्यांनी एसट्या पाठवल्या नाही तर आमच्या ह्या सर्व सर्व पोरींचं हे एकच मत आहे, जर तुम्ही एसट्या पाठवणार नाही तर ह्या सर्व मुलींच्या खात्यांवर 2000 तुम्ही पाठवून द्या.
कशासाठी पाठवून द्या?
आम्हासनी या जायला पाठवून द्या तुम्ही किंवा पाठवा.
नमस्कार, माझे नाव प्रणोती निवास पाटील आहे. मी कारवे या गावची मुलगी आहे आणि मी शिराळ्यात नववीच्या वर्गात शिकत आहे. तर 16 तारखेला शाळा सुरू झाली होती, तेव्हापासून रस्त्याचं जे खोदकाम झालं आहे त्यामुळे आमच्या शाळेची जी अडचण आहे ती प्रशासनानं सोडवावी. जर एवढी अवजड वाहनं या रस्त्यावरून जाऊ शकतात तर एसटीच कशी काय अडकून पडू शकते? आणि हा आमचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो प्रशासनानं सोडवावा ही विनंती. आणि ST वेळेत येत नाही. 10ची ST 10:30ला गावात येते आणि 11ला आम्ही स्टँडवर जातो आणि तिथून पुढचा प्रवास आमचा पायी होत असतो. मग पास दिल्यानंतर वेळेचं सोडा हो, पास दिल्यानंतर एसट्या काय येत नाहीत? पास दिल्या की 4 दिवसात एसट्या बंद. मग आम्ही शाळेला जायचं की नाही? आजकाल 10वी 12वीचे मार्क्स बघितल्याशिवाय कुठेही चांगल्या नोकऱ्या मिळत नाहीत. पण त्यासाठी आम्हाला शाळा किंवा कॉलेज ला गेलंच पाहिजे ना. मग ते जाण्यासाठी राष्ट्रीय परिवहन महामंडळानं आम्हाला एसट्या लवकरात लवकर ताबडतोब उद्यापासून सुरू करून द्याव्यात ही आमची विनंती. Thank you.